शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज ईडी चौकशी. शिखर बँक संबंधित आर्थिक घोटाळ्याचा रोहित पवार यांच्यावर आरोप. कोकणात जनसंवाद केला, आता मराठवाड्यामध्ये दौरा करणार, उद्धव ठाकरेंची माहिती. खोटी कागदपत्र तयार करून चोरच न्यायाधीश झालाय, त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं, भाजपमध्ये नैतिकता नाही, उद्धव ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरेंना पंतप्रधान होण्याचं स्वप्न पडलं, मात्र ते फेसबुक लाईव्हवरचे पंतप्रधान, मुख्यमंत्री शिंदेंचा टोला. तुमची गाडी याच दाढीनं खड्ड्यात घातली, दाढीला कुठूनही खेचून आणलं असतं, या उद्धव ठाकरेंच्या विधानाला शिंदेंचं प्रत्युत्तर. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये पारडसिंगा गावातील नागरिकांशी संवाद साधणार. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मुक्काम पारडसिंगा गावामध्ये. यावेळी फडणवीसांनी निस्वादे कुटुंबियांच्या घरी भेट दिली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातनं मंत्री संजय राठोड यांच्या नावाची चर्चा, मात्र संजय राठोड यांना महायुतीकडनं लोकसभेची उमेदवारी देण्यास भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा विरोध. संभाजीराजे छत्रपती कोल्हापूरमधनंच निवडणूक लढवणार, अकरा तारखेला वाढदिवसाच्या कार्यक्रमात घोषणेची शक्यता. मनोज जरांगे आज नाशिक जिल्हा दौऱ्यावर. मराठा समाज बांधवांकडनं ठिकठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत केलं जाईल आणि सत्कार होतील. बीडच्या पिंपळनेरमध्ये मराठा समाज आक्रमक, मनोज जरांगेंचं चलो मुंबई असा मजकूर असलेलं बॅनर अज्ञात समाजकंटकानं फाडल्याचा आरोप. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाकडनं नवं नाव बहाल. राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरावं लागणार. नवीन नाव मिळाल्यावरती शरद पवार गटानं एक्स या सोशल माध्यमावरती पक्षाचं नाव बदललं. जुनं नाव काढून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नाव ठेवलंय. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल मेरिटनुसार दिला जाईल. निवडणूक आयोगाचा निकाल इथे जोडला जाणार नाही. विधान भवनानं निवडणूक आयोगाकडनं कोणती कागदपत्र मागवलेली नाहीत, अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. शरद पवारांकडनं पक्षाचं नाव आणि चिन्ह गेल्यानंतर पुण्यातील राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाला काळ्या कपड्यानं झाकलं. यावेळी पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप भाऊक. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात कार्यकर्त्यांचं मुंडन आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हेच नाव आम्हाला हवं होतं आणि तेच नाव मिळालं, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. मुंबईमध्ये भुजबळांच्या घराबाहेर शरद पवार गटाची बॅनरबाजी. अजित पवार गटाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळांच्या घराबाहेर बॅनर्स लागले. पक्ष कार्यालयाचा ताबा घेण्याबाबत अद्याप आदेश नाहीत. वरिष्ठ पातळीवरनं आदेश आल्यावरती लगेचच कार्यालय ताब्यात घेऊ, अमोल मिटकरींचं वक्तव्य. अजित पवार यांच्या विरोधामध्ये एक टोळी काम करत होती, त्याचा म्होरक्या जितेंद्र आव्हाड आहेत, मात्र मुंब्रा त्यांच्या हातात राहील का हे आता त्यांनी पाहावं, अमोल मिटकरींची टीका. लोकशाहीत ज्याला बहुमत असतं त्यालाच पक्ष मिळतो, आपण हे आधीपासूनच सांगत होतो. शिवसेनेसारखीच परिस्थिती राष्ट्रवादीची सुद्धा आहे. न्यायालयानं अत्यंत योग्य निर्णय दिलाय, गिरीश महाजनांचं वक्तव्य. वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध, हाताला काळ्या फिती बांधून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची घोषणाबाजी.
ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यालयाबाहेर शरद पवार गटाची निदर्शनं. काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे दाखवत निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध. जळगावमध्ये शरद पवार गटाकडनं निषेध व्यक्त. यावेळी अजित पवारांबाबत आक्षेपार्ह घोषणाबाजी करणाऱ्यांविरोधात रामानंद पोलिसात तक्रार दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयानंतर जळगावमध्ये अजित पवार गटाचा मोठा जल्लोष. जन्म देणाऱ्या बापाचाच पक्ष असायला हवा, मात्र राज्यात राजकारणात बाप बदलणं ही नवीन पद्धत सुरू झाली आहे. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंची टीका. मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारांचं जंगी स्वागत. भंडारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादीचा जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी. यवतमाळमध्ये शरद पवारांचा गट आक्रमक. बस स्थानक चौकात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात रोष व्यक्त. पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. पक्ष कार्यालयातील बोर्डावरती असलेलं अजित पवारांचं नाव खोडत कार्यकर्त्यांकडून निषेध व्यक्त. शरद पवारांनी युवकांशी संवाद साधला. लोकशाहीमध्ये अधिकार महत्त्वाचे असतात, चुकीला चूक म्हणता आलं पाहिजे, चुकीला विरोध केला पाहिजे, पवारांचं वक्तव्य. ज्या पद्धतीनं शिवसेनेला मिळालेलं तात्पुरतं नाव आणि चिन्ह कायम राहिलं त्याप्रमाणे शरद पवारांना मिळालेलं नाव आणि चिन्ह कायम राहू शकतं, सर्वोच्च न्यायालयातले वकील सिद्धार्थ शिंदेंची माहिती. कृषी विभागाच्या मार्फत देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपटीनं वाढ, कृषीमंत्री धनंजय मुंडेंची माहिती. उदगीर पोलीस ठाण्याची प्रकाराची चुकीची माहिती दिली गेली. गुन्हे कमी करण्यासाठी नाही तर पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन गाडी घेतल्यामुळे बोकड कापला, परंतु हाही प्रकार चुकीचा आहे, चौकशी होईल, देवेंद्र फडणवीसांची माहिती. शासनाच्या नियमानुसार देशातील सर्व न्यायालय पेपरलेस होणार, या पार्श्वभूमीवर वसई कोर्टाच्या बाहेरचं ई सेवा केंद्र सुरू. नागपूरच्या गणेशपेठ बस आगारातील बसमध्ये सापडलेली वस्तू बॉम्ब किंवा स्फोटक नसून रेडमॅटिक कंपनीची आग नियंत्रणात आणणारी वस्तू असल्याचं समोर. सध्याच्या परिस्थितीत आपण जास्त जागा घेऊन पक्ष मजबूत करायला हवा, जिथे आपली ताकद आहे त्या जागा मित्रपक्षांना सोडू नयेत, भास्कर जाधवांची मागणी. आघाडीतल्या पक्षांनी एकत्र लढायचं की वेगवेगळं हे आधी निश्चित करा, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी काँग्रेसकडे अनेक पर्याय आहेत, विरोधक काय करतात याकडे आमचं लक्ष, नाना पटोलेंचं विधान. आदित्य ठाकरेंनी बीडीडी पुनर्विकास वसाहतीतल्या इमारतींच्या कामाचा आढावा घेतला. मनसेशी युतीबाबत काय होईल माहिती नाही, पण राज ठाकरे आणि आमची मतमतांतर नाहीत, गिरीश महाजनांचं विधान. उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत निवासी डॉक्टरांची बैठक. निवासी डॉक्टरांना दहा तारखेच्या आत मानधन द्यावं आणि अशी हमी मिळाली आहे. मानधनात दहा हजारांची वाढ. अजित पवारांनी केलेल्या आवाहनानंतर राज्यातील निवासी डॉक्टरांचा प्रस्तावित संप मागे.
Maharashtra युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांना जामीन मंजूर. पंतप्रधान मोदींचे बॅनर विद्रूप केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होता. पुणे लोकसभा निवडणुकीसाठी मनसेचे वसंत मोरे आणि साईनाथ बाबर यांच्यात रस्सीखेच. कुणासाठी काही केलं तरी वेळ आली की फणा काढतात, पण आपणही गारुडी आहोत, योग्य वेळी सगळी गाणी वाजवू, वसंत मोरेंचं सूचक स्टेटस. दोन हजार एकोणीसला काटोलमधनं विधानसभेची निवडणूक लढलो असतो तर अनिल देशमुखांचं डिपॉझिट जप्त झालं असतं, आशिष देशमुख यांचा दावा. यापुढे वृत्तपत्र विक्रेत्यांवरती मुंबई महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीनं कारवाई करू नये, आयुक्तांचे आदेश. ठाण्यातनं पहिली आस्था स्पेशल ट्रेन उत्तर मुंबईच्या रामभक्तांना घेऊन अयोध्येला रवाना. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरती लवकरच आपत्कालीन दूरध्वनी केंद्र सुरू होणार. पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये सलग दुसऱ्या दिवशी गुन्हेगारांची ओळख परेड. गुन्हेगारांना केवळ अटक नाही तर त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाते हे दाखवण्यासाठीच परेड. कायदा कुणी हातात घेऊ नये, अमितेश कुमार यांची माहिती. नागपुरात नवीन पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांची गुंड आणि गुन्हेगारांना तंबी. तीनशे सतरा गुन्हेगारांची पोलीस आयुक्तालयामध्ये तीन तास परेड. असुविधांना कंटाळून रहिवाशांनी म्हाडाच्या कंत्राटदाराला डांबलं. वर्धा जिल्ह्याच्या हिंगणघाट शहरातली घटना. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती अमोनिया वाहतूक करणारा टँकर उलटला. डहाणूच्या महालक्ष्मीजवळ टँकर उलटल्याची घटना. भंडाऱ्यामध्ये एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. कामगार आयुक्त कार्यालयासमोर पोलीस बंदोबस्त तैनात. रत्नागिरीच्या खेडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा पोलीस स्थानकात मोर्चा. रामदास कदमांविरोधात शिवीगाळ आणि प्रक्षोभक वक्तव्य करून ठाकरे गटानं दंगा घडवून आणल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. जनसंवाद यात्रेदरम्यान कणकवलीमध्ये प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी देवगडमध्ये भास्कर जाधवांचा पुतळा जाळला. अकोला जिल्हा परिषदेतील ठाकरे गटाचं ठिय्या आंदोलन. तेरा कोटी एकोणपन्नास लाखांच्या कामांचं नियोजन आठ महिन्यापासून रखडल्याचा आरोप. रायगड महाड एमआयडीसीतील कंपनीत मोठी आग. प्रदीप शेटे केमिकल कंपनीला आग. सध्या आग नियंत्रणात. रेल्वे मार्ग ओलांडत असताना ट्रॅक निरीक्षकाचा मृत्यू. तुमसर रोड ते मुंडीकोटा रेल्वे मार्गाचं काम सुरू असताना दुर्घटना. महिलेच्या कुजलेल्या मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश. अँटॉप हिल परिसरातली घटना. नाशिकमध्ये एका लग्नघरात चोरट्यांचा डल्ला. तब्बल एकोणीस तोळे सोन्या चांदीचे दागिने आणि दोन लाखांची रोकड लंपास. रायगडच्या वडखळ इथे सावली लॉजच्या व्यवस्थापकाची हत्या. वडखळ पोलीस स्थानकात अज्ञाताच्या विरोधात गुन्हा. पुरंदरमध्ये ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाची मोठी कारवाई. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि डीवायएसपींना निलंबित करण्याचे आदेश. रविकांत तुपकरांच्या जामीन रद्द करण्यावरती त्याच्या अर्जावरती उर्वरित सुनावणी आज पार पडेल. कनिष्ठ न्यायालयाकडून तुपकरांच्या संबंधातील जुने रेकॉर्ड न मिळाल्यामुळे सुनावणी आज पार पडणार आहे. यवतमाळ बाजार समितीमध्ये तुरीचे भाव घसरले. गेल्या दोन दिवसांपासून दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असलेले भाव नऊ हजार शंभरवर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.